अवघ्या 6 महिन्यांपूर्वी Nagar Loksabha मतदारसंघातील निवडणुकीत भाजपचे dr sujay vikhe यांच्या विरोधी उमेदवार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात होता. आज मात्र विखेंविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे nilesh lanke यांच्यामध्ये चुरशीची लढत होत आहे. lanke निमित्त मात्र आहे, खरी लढत आहे ती राधाकृष्ण विखे विरुद्ध शरद पवार, राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्येच. विखे यांच्या विरोधात नेहमीप्रमाणे पवार थोरात एकत्र आहेत. गेल्या 4 निवडणुकांमध्ये या मतदारसंघात भाजपानं सलग विजय मिळवलाय. ही परंपरा कायम राहणार की बदल होणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे. काय आहेत नगरची समीकरणं, नगर कोण जिंकू शकतं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bolrebhava. Nagar Loksabha मतदारसंघ समस्यांनी प्रचंड गाजलेला, दुष्काळी, रोजगार, सिंचन, रस्ते, आरोग्य अशा मूलभूत प्रश्नांनी व्यापलेला. प्रत्यक्ष निवडणूक लढणारे आणि ते पडद्यामागून खेळणारे सारेच कधी ना कधी सत्ताधारी होते, परंतु निवडणूक प्रचारातून या प्रश्नांची चर्चा होताना दिसत नाही. गतकाळाचे संदर्भ देत एकमेकांशी उणीदुणी काढणे, समाज माध्यमाचा आधार घेत हिनवणे, प्रचार फेरीतील कार्यकर्त्यांकडून मारहाण होणे अशा पातळीवर निवडणूक प्रचाराची पातळी खालावलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचा तिसरा उमेदवार फारसा प्रभावी ठरणार नसल्याने विखे lanke अशीच थेट लढत आहे. शरद पवार, प्रकाश आंबेडकर यांनी विखे पितापुत्रांविरोधात गौप्यस्फोट करत खळबळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचं हे अस्त्र विखे यांनी परतावून लावलं. पक्षातील आणि पक्षाबाहेरील नाराजांची मोड बांधण्यासाठी विखे यांना बरेच प्रयत्न करावे लागले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली. बाळासाहेब थोरात यांनी त्यांची शिर्डी मतदारसंघातील यंत्रणाही विखे यांच्या विरोधात नगर मतदारसंघात उतरवली. समाज माध्यमांचा आधार घेत nilesh lanke यांनी हवा निर्माण केली खरी, ती मतात परिवर्तन करण्याचं कसब त्यांना दाखवावं लागणार आहे. Nagar Loksabha मतदारसंघात महायुतीतील शिवसेना अर्थात शिंदे गट, महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट यांच्याकडे नेता नाही. महायुतीकडे 3 आमदार, 2 भाजपा आणि 1 अजितदादांच्या गटाचा, तर शरद पवार गटाकडे 2 आमदार आहेत. त्यातील एक रोहित पवार यांना मतदारसंघाऐवजी राज्य पातळीवर अधिक स्वारस्य आहे. मतदारसंघात विखे यांच्याकडे भाजपशिवाय स्वतःची यंत्रणा आहे. lanke यांना घटक पक्षांवर अवलंबून राहावे लागत आहे. शरद पवार व बाळासाहेब थोरात यांनी नगर मतदारसंघात लागोपाठ सभांचा धडाका लावलाय, तर विखे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतल्या. मोदी यांच्या सभेला झालेली गर्दी लक्षणीय होती. sujay vikhe यांच्या कार्यपद्धतीने निर्माण झालेली नाराजी आपल्याकडे वळवण्याचा nilesh lanke यांचा प्रयत्न राहिलाय.
तर सुपा औद्योगिक क्षेत्रातील अशांततेला विखे यांच्याकडून lanke व लंकेच्या समर्थकांना जबाबदार धरलं जात आहे. नगर व श्रीगोंदा येथील औद्योगिक जमिनींचा प्रश्न मार्गी लावून विखे यांनी मलमपट्टीचा प्रयत्न केलाय. मंत्री राधाकृष्ण विखे व माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे दोघंही आपापल्या पक्षांचे स्टार प्रचारक, मात्र निकराच्या लढाईत दोघेही मतदारसंघात तळ ठोकून आहेत. राज्यात ज्या मतदारसंघात धनगर समाजाची मते प्रभावी आहेत त्यात नगरचा समावेश होतो. त्यामुळे दोन्ही बाजूंनी ही मतं खेचण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही बाजूंनी अहमदनगर ऐवजी अहिल्यानगर असाच उल्लेख आवर्जून केला जातोय. भाजपकडून नामांतरांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न होत आहे, तर विरोधकांकडून आरक्षणाचं अपश्रेय देण्याचा प्रयत्न होत आहे. याशिवाय मतदारसंघात माधव समूह सक्रिय आहे. त्यानं यापूर्वी भाजपची पाठराखण केली. दोन्ही प्रमुख उमेदवार मराठा समाजाचे आहेत. याशिवाय कांदा व दूध उत्पादकांच्या नाराजीचा प्रश्नही मतदारसंघात जाणवत आहे. पिंपळगाव जोग धरणाचे पाणी पारनेरला मिळावं, साकळाई प्रकल्प, कुकडी प्रकल्पाचा सर्वाधिक लाभक्षेत्र नगर जिल्ह्यात असूनही पुणे जिल्ह्याकडून होणारा अन्याय, मुळा धरणात पुरेसा पाणी साठा असूनही नगर शहराला दिवसाआड होणारा पाणी पुरवठा, Nagar Pune intercity railway, Nagar Beed Parli railway मार्ग, ताजनापूर टप्पा 2 प्रकल्प, रोजगारासाठी होणारं तरुणांचं स्थलांतर असे अनेक प्रश्न नगर लोकसभा मतदारसंघात वर्षानुवर्ष खोळंबलेले आहेत. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये त्यावर वेळोवेळी आश्वासनं दिली गेली, मात्र प्रश्न जैसे थे तसेच आहेत. त्यामुळे नगर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत कोण जिंकतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.